कायमस्वरूपी मनाई आदेश वारसांच्या विरुद्ध अंमलबजावणी करता येतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. दिवाणी न्यायालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कायमस्वरूपी मनाई प्रतिवादी विरुद्ध द्यावी अशा प्रकारचे दावे दाखल होतात. त्यामध्ये प्रतिवादीच्या वहिवाटीस हरकत अडथळा करू नये, बांधकाम करू नये किंवा कोणतीही बेकायदेशीर कृत्य करू नये किंवा एखादी गोष्ट करू नये असा कायमस्वरूपी मनाई आदेश मिळण्यासाठीचा दावा दाखल केला जातो. त्या दाव्यामध्ये दावा दाखल करणारास वादी असे म्हणतात व ज्यांच्या विरुद्ध दावा दाखल केलेला आहे त्यांना प्रतिवादी असे म्हणतात. दिवाणी न्यायालयामध्ये दोन्ही पक्षाचा पुरावा होऊन माननीय दिवाणी न्यायालयाने वादीच्या बाजूने निकाल दिलेला असेल व त्या दाव्यातील प्रतिवादीने एखादी गोष्ट कायमस्वरूपी करू नये असा मनाई आदेश दिलेला असेल तर तो आदेश त्या प्रतिवादीच्या वारसांवर बंधनकारक राहतो का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उदाहरणासाठी आपण एक दावा घेऊया. हा दावा वादीने प्रतिवादी विरुद्ध दाखल केलेला आहे, ज्यामध्ये वादीची अशी मागणी होती की प्रतिवादी हे वादीच्या मिळकतीमध्ये अतिक्रमण करून बांधकाम करत आहेत. त्या दाव्याची सुनावणी होऊन माननीय दिवाणी न्यायालयाने त्या दाव्यातील प्रतिवादी विरुद्ध प्रतिवादींनी वादीच्या मिळकतीमध्ये अतिक्रमण करून बांधकाम करू नये अशी निरंतर ताकीद म्हणजेच कायमस्वरूपी मनाई आदेश वादीच्या बाजूने दिला आणि त्यानंतर त्या दाव्यातील प्रतिवादी हे मयत झाले. प्रतिवादी मयत झाल्यानंतर प्रतिवादीच्या मिळकतीस त्यांच्या वारसांची नावे लागली आणि प्रतिवादीच्या वारसांनी पुन्हा प्रतिवादीच्या मिळकतीमध्ये अतिक्रमण करून बांधकाम सुरू केले तर तो आदेश वादीने मूळ दाव्यातील प्रतिवादी विरुद्ध मिळवलेला आहे. तो कायमस्वरूपी मनाईचा आदेश हा मयत प्रतिवादीच्या वारसांवर सुद्धा बंधनकारक असतो आणि त्या आदेशाची अंमलबजावणी वादी हे प्रतिवादीच्या वारसाविरुद्ध सुद्धा करू शकतात. प्रभाकरा अंगडिया विरुद्ध गौरी या केसमध्ये दिलेला आहे. ती केस दोन हजार सतरा चार सुप्रीम कोर्ट केसेस पान नंबर सत्त्याण्णव यावर रिपोर्टेड झालेली आहे. त्या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिवाणी प्रक्रिया संहिता कलम पन्नास ऑर्डर एकवीस रूल बत्तीस याचे विश्लेषण करून कायमस्वरूपी मनाई आदेशाची अंमलबजावणी प्रतिवादीच्या वारसाविरुद्ध सुद्धा करता येते असे म्हटलेले आहे. त्यामुळे मनाईचा आदेश जरी एखाद्या प्रतिवादी विरुद्ध झालेला असेल व त्यानंतर जर त्यांचे वारस त्या मनाई आदेशाचा भंग करीत असतील किंवा त्या मनाई आदेशाच्या विरुद्ध वागत असतील तर त्या मनाई आदेशाची अंमलबजावणी प्रतिवादीच्या वारसाविरुद्ध सुद्धा करता येईल, हेच या केसमधून आपणास दिसून येते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा.